श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, कामधेनू गाईची मूर्ती किंवा प्रतिमा घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि कुटुंबात सौभाग्य, प्रेम टिकून राहते असे मानले जाते. वास्तुशास्त्र जीवनात खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घर खरेदी करण्यापासून ते घरात वस्तू व्यवस्थित ठेवण्यापर्यंत अनेक असे नियम आहेत. वास्तुनियमानुसार वस्तू योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला ठेवल्या तर जीवनात सुख समृद्धी मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार कामधेनू गाईची मूर्ती घरी ठेवणे शुभ मानले जाते. कामधेनू गाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. कामधेनू गाईची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊयात कामधेनू गाईची मूर्ती कशी बसवायची. कामधेनू गाईची मूर्ती अशा प्रकारे घरात ठेवा. योग्य दिशेला असणे आवश्यक आहे. कामधेनू गाईची मूर्ती वास्तुनियमानुसार योग्य दिशेला ठेवावी. वास्तूनुसार कामधेनू गाईची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. या दिशेला कामधेनू गाईची मूर्ती स्थापित केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि कुटुंबात सुख शांती नांदते. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी ठेवा मूर्ती. कामधेनू गाईला वैश्विक गाय असेही म्हणतात. कामधेनू गाय ज्या घरात बांधली जाते त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते असे म्हणतात. हिंदू धर्मात कामधेनूची मूर्ती आपल्या पूजेच्या ठिकाणी ठेवावी. ही मूर्ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरही ठेवू शकता. यामुळे घरात सुख शांती राहील. या प्रकारची मूर्ती घरात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार कामधेनू गाईची मूर्ती कोणत्याही धातूमध्ये बनवता येते. घरामध्ये सोन्याची किंवा चांदीची मूर्ती बसवलीच पाहिजे असं नाही. हवी असल्यास तांब्याची किंवा पितळेचीही मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा सामान्य कामधेनूची चित्रही लावू शकता. कामधेनू गाईची मूर्ती घरात ठेवल्याने समृद्धी, संतती, आरोग्य लाभते. कामधेनू गाय म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गोमाता असते. कामधेनू गाईची मूर्ती घरात ठेवल्याने समृद्धी, संतती, आरोग्य लाभते.
कामधेनू गाय म्हणजे इच्छा किंवा इच्छा पूर्ण करणारी गाय माता असते. समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू गाय बाहेर पडल्याचा उल्लेख पुराणात आहे. भारतीय वास्तुशास्त्रात कामधेनू गायीच्या मूर्तीला विशेष स्थान देण्यात आलेलं आहे. जिथे जिथे कामधेनू गाय आपल्या वासरासह निवास करते ते घर सुखाने भरलेले असते, याचे वर्णन शास्त्रात आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.